नमस्कार, मी Rahul Kulkarni. जगभरामध्ये केवळ दक्षिण आशियाच नाही तर जगभरामध्ये अस्वस्थता आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या सहकार्याचा गोळ्या झाडून खून करण्यात आला आहे, ते स्वतंत्रपणे मी तुम्हाला सांगणार आहे. पण फ्रान्समध्ये, की जो फ्रान्स अलीकडच्या काळामध्ये रशिया एवढाच भारताचा परममित्र झाला आहे, नव्हे तो अमेरिकेपेक्षा खूप जवळचा आहे आणि फक्त काश्मीर विषयक धोरणात भारताला पाठिंबा देणं एवढंच नव्हे, लोकशाही मूल्याच्या जतनासाठी भारताला आंतरराष्ट्रीय पातळीवरती पाठिंबा देणं एवढंच नव्हे, तर प्रजासत्ताक दिनासाठी ऐन वेळेला फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांनी येणं ही आपली त्यांच्याबरोबर असलेल्या मैत्रीची एक वेगळी किनार आहे. आणि अशा फ्रान्समध्ये की जिथे लोकशाही मूल्याबद्दल आणि तिथे असलेल्या नागरिकांच्या प्रत्येक अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल तिथलं सरकार खूप आग्रही असतं, अशा फ्रान्समध्ये एक आंदोलन सुरू आहे. म्हणजे तिथल्या राष्ट्राध्यक्षाला इमॅन्युअल मॅक्रॉन यांना नवे पंतप्रधान नेमावे लागलेत. आणि मी आता त्याची पूर्ण डिटेल्स काढली. नेपाळ झालं आणि आता फ्रान्समध्ये ते सुरू आहे. तर फ्रान्समध्ये राष्ट्रपतीच्या विरोधामध्ये राग आहे. सर्व काही रोखा असं आंदोलन फ्रान्समध्ये पूर्ण फ्रान्सभर पसरलेलं आहे. जवळपास 300 जणांना अटक केली आहे. रॉयटर्स, BBC, CNN अशा सगळ्या वेगवेगळ्या वृत्तसंस्थांचे अहवाल मी बारकाईनं वाचले आणि फ्रान्समध्ये काल काय घडलं आणि आज काय घडलं हे सांगितलं की मग मला सोशलिस्ट इकॉनॉमिक्सबद्दल एक दोन वाक्य शेवटची बोलायची. फ्रान्सभरातील निषेधकर्त्यांनी किंवा आंदोलनकर्त्यांनी बुधवारी महामार्ग रोखले, अडथळे आणले, ते जाळले आणि पोलिसांची काही ठिकाणी झटापटीसुद्धा केल्या. हे सगळं राष्ट्रपती एमॅन्युअल मॅक्रॉन राजकीय नेत्याविरोधात आणि खर्च कमी करण्याच्या त्यांच्या योजनाविरोधातला हा लोकांचा राग आहे. लोकांचं असं मत आहे की खर्च का कमी करता तुम्ही? सरकारनं देशभरामध्ये 80,000पेक्षा जास्त सुरक्षा जवान तैनात केलेत. त्यांनी जे रस्त्यावरती लावलेले वेगवेगळे अडथळे होते ते काढले आणि अशांतता रोखण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी तणाव वाढलाय. पॅरिसमध्ये दंगल विरोधी पोलिसांनी गर्दी हाकलण्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्यासुद्धा फोडल्या. राजधानी पॅरिसमध्ये जवळपास 200 लोकांना ताब्यात घेतलं गेलेलं आहे. ब्लॉक एव्हरीथिंग, ज्याचं मराठीतलं भाषांतर आहे सर्व काही रोखा, हे आंदोलन हे एक मोठं असंतोष दाखवणारं आंदोलन ठरतंय. जसं नेपाळमध्ये तरुणांचं हे आंदोलन होतं, श्रीलंकेमध्ये महागाई विरोधातला भडका होता, बांगलादेशमध्ये महागाई अधिक शेख हसीना यांच्या सरकारनं सगळ्या निवडणुका ह्या रिग केल्यात, म्हणजे आपल्यासाठी मॅनेज केल्यात, अशा भावनेनं ते आंदोलन पेटलं. आता हे जे ब्लॉक एव्हरीथिंग आहे ह्याच्यात आणि नेपाळमधल्या गोष्टीमध्ये एक साम्य आहे आणि ते साम्य आहे सोशल मीडियाचा इन्फ्लुएन्स.
झालं असं की ब्लॉक एव्हरीथिंग, सर्व काही रोखा, हे सोशल मीडियावरती वेगानं पसरलं. हे मे महिन्यामध्ये आंदोलन सुरू झालं होतं, ज्यात डाव्या बाजूंच्या गटाचा समावेश होता. पण नंतर डावे आणि अति डावे यांनी हे सगळं आंदोलन आपल्या ताब्यात घेतलं आणि म्हणून मी म्हटलं की समाजवादी अर्थव्यवस्थेबद्दल मला शेवटचे वाक्य बोलायचे. पॅरिसमध्ये विद्यार्थी आणि शाळेच्या वयाच्या मुलांनी या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला आणि 300 जे आंदोलनकर्ते अटक झालेले आहेत त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी आहेत आणि आता थोडंसं हे आंदोलन शांत झालं असं दिसतंय, पण आजच्या अपडेट पण मी तुम्हाला सांगेन. या आंदोलनामध्ये जे जे लोक समाविष्ट होते, सहभागी होते, त्यांनी वेगवेगळ्या माध्यमांना ज्या प्रतिक्रिया दिल्या त्याच्यात त्यांचं काय म्हणणं आहे बघा. कमी खर्चाच्या धोरणावर चालणाऱ्या अकार्यक्षम सत्ताधारी वर्गाविरोधात आमचा राग आहे. मागील सरकारनं 44 अब्ज US dollar म्हणजे जवळपास 4000 कोटी रुपये हे खर्च कमी करण्याचा प्रस्ताव दिलाय, त्यामुळं असंतोष वाढलाय. पॅरिसच्या गार्डू नॉर्ड रेल्वे स्टेशन बाहेर तरुणांनी मॅक्रॉन विरोधामध्ये घोषणा दिल्या. हेच मॅक्रॉन हे आपल्याकडे आपल्या गणराज्य दिनासाठी 26 जानेवारीसाठी उपस्थित होते आणि ऐनवेळेला आपण त्यांना निमंत्रण दिलं होतं, त्याच्याबद्दल नंतर कधीतरी आपण बोलू. या ज्या घोषणा दिल्या त्यात 17 वर्षाचा एक विद्यार्थी आहे, इम्मा मॅग्यू ऑर्डिचिन, तो असं म्हणाला की आम्हाला ते हवं होतं, आता आम्हाला आणखी सहन करता येत नाही, आम्हाला दुसऱ्या प्रकारचं सरकार हवं आहे. नेपाळमध्ये पण हेच झालं आहे, दुसऱ्या प्रकारचं सरकार हवं आहे. फ्रान्सला बजेट कमी करण्याचा फ्रान्समध्ये दबाव आहे, कारण त्यांचं जे फायनान्शियल तूट आहे, अर्थसंकल्पातली तूट आहे, ती युरोपियन युनियनच्या 3% मर्यादेच्या जवळपास दुप्पट आहे. आपल्याकडे पण RBI काय म्हणते की तुमच्या अर्थव्यवस्थेमध्ये तुम्हाला 2.5%पर्यंत तुमच्या GSDPच्या कर्जाचं प्रमाण तितकं असायला पाहिजे, तुमचा महागाईचा दर हा दुहेरी होणार नाही, इनफॅक्ट तो 6%च्या पुढे जाणार नाही, याची काळजी घ्या. आणि वित्तीय तूट कशी कमी राहील ते बघा. महाराष्ट्राची वित्तीय तूट आता जवळपास 1 लाख कोटी रुपयाच्या आसपास गेलेली आहे. आणि मग हे जे युरोपियन युनियनच्या 3% मर्यादेच्या जवळपास असणारी ही जी तूट फ्रान्समध्ये, ती त्यांच्या कर्जाच्या GDPच्या जवळपास 114% आहे. तुम्हाला माहितीच आहे, GDP म्हणजे आपल्या देशाचं जे एकल सकल उत्पादन असतं वार्षिक, त्याचा जो काही आकडा येतो तो. आता ह्याच्यात ही बातमी फ्रान्समधल्या वेगवेगळ्या संदर्भामध्ये जी मी आत्ता वाचली, त्यात राष्ट्रपती मॅक्रॉन आणि त्यांच्या पैशाच्या योजनावरती जे लोक रागावलेले त्यांनी काय केले, रस्ते, रेल्वे रोखल्यात, आगी लावल्यात, पोलिसांशी भांडलेत. पण आता 300 लोकांना अटक केल्यानंतर या आंदोलनाची पार्श्वभूमी समजून घेताना असं लक्षात येतं की हे 300 लोक स्वतःला अटक होईपर्यंत पण का चिडले. हे आंदोलन एम्युन्युअल मॅक्रॉन सरकारवरती राग दाखवण्यासाठी हे आहे, हे मी तुम्हाला सांगितलंच. काय झालं की 10 सप्टेंबरला मॅक्रॉनला ह्या आंदोलनामुळं नवीन पंतप्रधान म्हणून सॅबेस्टियन लोकार्नू, जो त्यांचा खूप जवळचा मित्र आहे, त्याला नेमावं लागलं. आणि जशी नेपाळमध्ये राजकीय अस्थिरता आहे, तसंच गेल्या 2 वर्षामध्ये हे पाचवे पंतप्रधान आहेत. Can you imagine की फ्रान्समध्ये, की ज्या फ्रान्सच्या क्रांतीतनं बरीचशी मूल्य आपण घेतलेली आहेत, आता हे आंदोलन करताना जसं फ्रान्समध्ये वाटलं तसंच आहे. हे सगळे तेच लोक आहेत. नेपाळमध्ये जे विद्यार्थ्यांना वाटलं, अहो हे तेच लोक आहेत की जे पुन्हा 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 त्या संगीत खुर्चीसारखं पुन्हा पुन्हा पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसतायत आणि लोकांना वाटतं की फ्रान्समध्ये हे नवीन पंतप्रधान आलेत पाचवे, ते काही नाही, ते तेच आहेत. आणि म्हणून लोकांना वाटतं की या नेत्यांच्या विरोधामध्ये हे आंदोलन सुरू करायला पाहिजे. मी मघाशी म्हणालो, हे मे 2025मध्ये ऑनलाईन सुरू झालेलं आंदोलन होतं. या आंदोलनामध्ये आत्ता जवळपास Paris, Nantes, Lille, Marseille, Lyon, Montpellier, Bordeaux, Rennes, Strasbourg, Cannes, Toulouse, आपल्यातले काही बरेचसे प्रेक्षक हे फ्रान्समध्ये जात असतील म्हणून त्यांच्यासाठी मी या शहरांची नावं सांगितली. या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. लोक जो चौक असतो, रस्ता असतो, तिथं आलेली आहेत. शाळा, सार्वजनिक वाहतुका त्यांनी बंद केलेत. त्यांनी कचऱ्याचे डबे, सायकली, बस, रेनॉसमध्ये एक बस पण त्यांनी जाळली, त्या जाळलेल्या आहेत. आणि पॅरिसमध्ये एक हॉटेल आणि टुलूजवळ एक केबल्स कार जी आहे ती जाळून त्यांनी रेल्वे थांबवलेली आहे. ते मॅक्रॉन विरोधात लोक आंदोलन करतात. किती लोक आहेत त्या आंदोलनामध्ये? जवळपास 2 लाख लोक आहेत आणि युनियन्स म्हणतायत त्याच्यापेक्षा की 2.5 लाख लोक आहेत. पॅरिसमध्ये विद्यार्थी आणि मुलं जास्त होती आणि त्याच्यामध्ये लोकांनी असं म्हटलेलं आहे की आम्हाला कितीही तुम्ही अटक करा, परंतु आम्ही आंदोलन करू. सुदैवानं जे नेपाळमध्ये झालं ते नाही आहे पॅरिस आणि फ्रान्समध्ये, ते म्हणजे हे मोर्चे हिंसक नाही आहेत. तरीसुद्धा छोट्या छोट्या पद्धतीच्या आंदोलनामध्ये गोष्टी ज्या घडत असतात त्या घडलेल्याच आहेत. आणि हे का घडतं आहे मी तुम्हाला सांगतो की हे पॅरिस सरकारवरती इतका का दबाव आलेला आहे की आपला खर्च तो तुम्ही कमी करा. त्याचं कारण आहे सोशलिस्ट पद्धतीचा अर्थव्यवस्थेतला व्यवहार. जे वयाने ज्येष्ठ आहेत त्यांच्यासाठी तुम्ही जे अमेरिकेमधली सोशल सेक्युरिटी आहे तशी सेक्युरिटी द्यायलाच हवी. पण मुळात काय झालं आहे की वेगवेगळ्या समाज घटकांसाठी फ्रान्समध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या स्कीम्स सरकार चालवतं आणि दुसरीकडे कोविडनंतर जगामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा अर्थव्यवस्थेवरती जो ताण आला आहे तो ताण कमी करण्यामध्ये अपवादात्मक आपल्या देशाचं खरंच कौतुक आहे. आपल्याला आपल्या गोष्टीचं कौतुक नसतं, ह्याबद्दल खेद वाटावा अशी परिस्थिती आहे. भारतामध्ये कोविडसारखी परिस्थिती आल्यानंतर 140 कोटी लोकसंख्येच्या या देशामध्ये काहीही होईल असं वाटत होतं, परंतु तो अर्थसंकल्पीय ताण आपण सहन केला. आपल्या देशानं ती संकटाची घडी यशस्वीपणे पार पाडली. हे कुठल्या राजकीय पक्षाचं जेवढं कर्तृत्व आहे तेवढंच आजवरच्या सरकारांचं पण कर्तृत्व आहे. आणि ऑब्व्हियसली श्री नरेंद्र मोदी आणि निर्मला सीतारामन यांना ह्याबद्दलचं क्रेडिट आपण दिलंच पाहिजे, जे देत नाही आहेत आपण खुल्या मनानं दिलं पाहिजे. पण एकूण काय झालं की आपल्याला जे जमलं ते ह्या राष्ट्रांना जमलं नाही. उलट सोशल सेक्युरिटीचा अधिकचा भार, ती मधल्या काळामध्ये पेन्शन योजनेसाठी की आम्हाला पेन्शन हवी आहे म्हणून फ्रान्समध्ये 1.5 वर्षापूर्वी तुफान आंदोलन झालं होतं, तेव्हा तोडफोड झाली होती.
हे का समजून घेणं गरजेचं आहे मी तुम्हाला सांगतो. समाजातली जी असंतोष, अस्वस्थता असते ना, ती मराठा आंदोलनात जशी असते तशीच ती नेपाळमध्ये पण असते, तशीच ती फ्रान्समध्ये असते. ह्या सगळ्यामागचं एक सूत्र असतं आणि ते असतं मुख्यत्वे अर्थकारण. ते अर्थकारण तुम्ही समजून घेतलं की मग जगातला असंतोष कळायला तुम्हाला मदत होते. ह्या दृष्टीनं आपल्या जगातल्या प्रत्येक घडामोडीकडं अत्यंत बारकाईने लक्ष आहे. हे तुम्हाला आवडतं आहे, तुम्ही काही सूचनाही करत आहात, पण माझं पुन्हा तुम्हाला तेच म्हणणं आहे की हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे शेअर करा, कारण सोप्या मराठीमध्ये अभ्यासपूर्ण आणि सत्याच्या जवळ जाणार अशी मांडणी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. Thank you.